आणि आज विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि महायुती महायुती सरकारच्या जवळपास दोनशे चोवीस जागा आलेल्या आहेत आणि आपण या ठिकाणी बीजेपी कार्यालयावर गर्दी बघू शकतो. अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, अगदी आनंदी असे चेहरे आहेत, कारण की रेकॉर्ड ब्रेक असा हा निकाल लागलेला आहे आणि या ठिकाणी एक हाती सत्ता महायुतीकडे आलेली आहे. आपण या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, अशोकजी खैरनार, आपण यांना विचारूया, काय म्हणाल विजयाबद्दल?
विजय हा मोदीजी आणि योगीजींचा विजय आहे. हा भारतीय जनता पार्टी हिंदूंचा विजय आहे. हिंदू राष्ट्र की जय हो. जय श्रीराम.
जय श्रीराम. ताई, काय म्हणाल तुम्ही?
भारतीय जनता पार्टीचं यश हे भारतीय भारतीय जनता पार्टीने जो नारा दिला होता, एक है तो सब एक है तो सेफ है, हा नारा लागू पडलेला आहे आणि सगळं संपूर्ण कमळ सगळीकडे फुललेला आहे. हा स- अतिशय सगळ्यांना आनंदाचा आणि उत्साहाचं उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सगळ्यांना प्रेरणा याच्यातून मिळालेली आहे नक्कीच.
लाडक्या बहिणी ही जी योजना आहे ही महाराष्ट्रात सक्सेसफुल झालेली आहे.
लाडक्या बहिणी हो लागू हो सक्सेसफुल झालेली आहे.
तर आता महिलांना सांगितलंय लाडक्या बहिणींना की पंधराशेचे एकवीसशे रुपये देणार आहात, तर नक्की देणार आहात ना?
नक्की देणार, नक्की देणार.
बोला, काय म्हणता?
जो
रक्कम देणार की नाही देणार यापेक्षाही महायुतीने दिलेला जे काही विश्वास होता तो सार्थ ठरला गेलेला आहे आणि अतिशय भक्कम असं सरकार आता महाराष्ट्र राज्याला मिळणार आहे.
मुख्यमंत्री कोण होणार?
देवेंद्रजी फडणवीस
देवेंद्रजी फडणवीस झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे आणि होतीलच ते, कारण एवढ्या मोठ्या जागा आहे, एकट्या भाजपला एकशे तीस जागा आहेत.
काय म्हणाल दादा तुम्ही?
हा जो हा जो विजय आहे हा पूर्ण लाडक्या बहिणी, अं, महाराष्ट्रातली पूर्ण जनता, जनता जनार्दन, जनतेला माहिती आहे, जनते जनतेचा विश्वास, जनतेने टाकलेला विश्वास आणि या महायुतीने जो अं, विश्वास संपादन केला, जे शब्द दिले ते शब्द पाळले, त्याच्यामुळे हा तो विजय आहे.
शेतकरी वर्गाने भरीव अशी मदत आपल्याला केली असं वाटत नाही का आपल्याला?
केलेली आहे, हो केलेली आहे.
हो, केले केले पूर्ण शेतकऱ्यांनी मदत केली, शेतकऱ्यांनी मदत केलं.
शेतकऱ्यांनी मतदान केलेलं आहे, शेतकऱ्यांनी पूर्ण मतदान केलेलं आहे. शेतकरी राजा खुश आहे आणि शेतकऱ्याला विश्वास आहे की हे हे जे सरकार आहे, हे श- सरकार असं कोणाला सोडून न देणार सरकार आहे, दिलेले शब्द पाळणारं सरकार आहे.
दिलेले शब्द पूर्ण.
त्याच्यामुळे जनतेने आम्हाला भरभरून यश दिलं, भरभरून मतदान केलं आणि अस्मरणीय हे हे इलेक्शन आहे, हे जे आताच जे इलेक्शन आहे हे अस्मरणीय झालेले आहे.
महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात जागा येतील दोनशे चोवीस पर्यंत असं कधी वाटलं होतं का तुम्हाला?
नाही, हे नव्हतं वाटलेलं. आमचं सरकार येईल ही आम्हाला गॅरंटी होती, पण एवढी भरभरून एवढ्या जागा येतील हे आम्हाला वाटत नव्हतं.
होते एवढ्या जागा वाटत ना.
सरकार येईल हे आम्हाला माहिती होतं की महायुतीचं सरकार बसेल, पण एवढ्या जागा येतील हे आम्हाला नव्हतं माहिती.
हम्म.
हे योगीजी, मोदीजी आणि देवेंद्रजींचा हा करिश्मा आहे की एवढ्या जागा मिळाल्या महाराष्ट्राला.
हा, हा. त्या योगीजी हा करिश्मा आहे. ते पूर्ण एवढं सर्व जे महाराष्ट्राला दिलंय त्यांनी,
आणि हे महाराष्ट्र म्हणजे आता हे आयकॉनिक होईल, आयकॉनिक होईल पूर्ण भारतामध्ये. बटेंगे तो कटेंगे हा नारा पूर्ण भारतात चालेल.
हिंदूंचा नारा आहे.
हिंदू यामुळे एक झालेले आहेत.
हिंद-
हिंदूंना आता वाटायला लागलं की आता खरोखर आपलं हे सरकार आहे. आणि आता
मोदींची सभा झाली, या सभेमध्ये या सभेमुळे काही वातावरण निर्मिती झाली?
नक्की नक्कीच नक्कीच शंभर टक्के वातावरण बदललेलं होतं.
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के मोदीजींमुळे कारभार झाला.
पूर्ण वातावरण क्लीन म्हणजे अं, पूर्ण क्लीन करून टाकलेलं होतं मोदीजींच्या साहेबांनी.
मोदीजी आणि योगीजी, योगीजींचा तो नारा होता बटेंगे तो कटेंगे, तो सक्सेसफुल झाला महाराष्ट्रामध्ये.
ओके.
नागरिकांसाठी तेवढं काम करत आहे.
आपल्या बरोबर तरुण कार्यकर्ते आहे बीजेपीचे. दादा, काय म्हणाल तुम्ही या विजयाबद्दल?
हा विजय आपला भारतातील, महाराष्ट्रातील शेतकरी, कामगार आणि सामान्य जनतेचा विजय. आणि हा विजय याच्यामुळे झाला की भारतीय जनतेचे जे काही धोरणं होते, ध्येय होते, याच्यावर विश्वास ठेवून हा विजय झालेला आहे.
ताई, काय म्हणाल विजयाबद्दल?
बीजेपी सरकार, बीजेपीने जे वचनं दिली होती त्या वचनाची पूर्णता पूर्तता केलेली असल्यामुळे जनतेने हा कौल दिला. अगदी शेतकरी वर्ग असो, साधारण लोकांचाही विचार केलेला आहे आणि एकदम सुनिश्चित असं हे सरकारांची सरकारची बीजेपीचं जे सूत्र होतं त्यांनी कायम राखलं, त्यामुळे जनतेने हा कौल दिलेला आहे आणि हा विजय सत्याचा आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आम्ही फक्त सत्याच्या मागे आणि नरेंद्र मोदींच्या मागे.
आज आजचा दिवस हा सोनेरी दिवस असेल भारतीय जनता पक्ष आणि महायुतीसाठी.
आजचा दिवस हा सोनेरी दिवस आहे, आपल्या महाराष्ट्राचा हा खूप सन्मानाची गोष्ट आहे.
ओके. मुख्यमंत्री कुणाला बघाल तुम्ही?
देवेंद्रजी फडणवीस.
ओके. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिक येथून.